हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला हवेत. तर आजचा नवीन ब्लॉग घेऊन आले मकर संक्रांतीचा. घरची आणि ऑफिसची जबाबदारी पार पाडून कशी मी मकर संक्रांत साजरी केली हे पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा. घरी आले, परंतु मला उपवास होता. आहोंना खूप भूक लागली होती. स्वयंपाक केलेला असून सुद्धा कुरकुरे खात बसले होते.
इकडे माप घेऊन घेऊन टेपने माप घेऊन शेपटी बनवायचं काम चालू आहे. कशाची तर पतंगाची. साहेबांना एवढा इंटरेस्ट आहे ना पतंग उडवण्यात, है ना हो?
स्वयंपाक वगैरे आवरला आणि आता मंदिरात जायचं होतं, त्यासाठी छान तयार झाले. नंतर इकडे मला वौसा पण करायचा बाकी होता, तोच करायला घेतला.
इकडे मीर, इकडे ते बघ काय ते बाप्पा. बाप्पा आहे का? हो को चल लवकर, चल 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 चल. आला का? इकडे या. हम्म.
करतील स्वामी.
हा, झालं झालं.
इकडंच, इकडे इकडे.
अरे बापरे.
अगोदर घरच्या देवांना आणि तुळशीला ओवासलं आणि नंतर मैत्रिणींसोबत विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेले. या आमच्या शेजारच्या मैत्रिणी. या सगळ्या मावशींसोबत खूप छोटासा प्रवास होता माझा, अगदी चार तीन ते चार महिन्याचा, पण मैत्री एकदम घट्ट झाली होती. सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. ते तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरून तर समजतच असेल आणि सगळ्यांनाच किती आनंद झाला आहे. तर असं खरंच खूप छान झालं. आज आम्ही गाडीवरती गेलो होतो. आजचा एक दिवस मैत्रिणीसोबत खूप छान घालवला. नंतर घरी आल्यावर साहेबांसोबत पतंग उडवला.
आणि संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. मग मस्त प्रभू ब्रोला बोलवलं आणि सगळ्यांनी मिळून जेवण केलं. तर अशी झाली माझी मकर संक्रांत. कशी वाटली आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून गाईज.